नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
चोरी करून तो पुण्यातून पळून गेला होता. 4 महिन्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी त्याला अटक केली. चोरलेले पैसे त्यांनी बँक खात्यात ठेवले होते. 7,20,000 रुपये पोलिसांनी बँकेत गोठवले. तसेच 1 लाख रुपयांचा आयफोन जप्त करण्यात आलाय. देबज्योती करुणामय डे, वय 28, राहणार खरागुन, पश्चिम बंगाल असे अटक केलेल्याचं नाव आहे. देबज्योती डे याने एका घरामध्ये शिरून 7,20,000 रुपये आणि आयफोन चोरी केला होता. पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्याला पकडलं. तसेच चोरलेली सर्व रक्कम जप्त केली. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी गेल्या 2 वर्षात तपास न लागलेल्या गुन्ह्याचा आढावा घेतला. तपास पथकाला आरोपींचा शोध घेण्याचा आदेश दिला. नव्या वर्षाच्या 15 दिवसात 2023 आणि 2024 मधील 7 गुन्ह्यांची उकल केली आहे. 2023मध्ये जबरी चोरी करून फरार असलेला उसामा शफीक शेख, वय 23, राहणार सय्यदनगर, हडपसर याला अटक करून हिसकावून नेलेला 45,000 रुपयांचा मोबाईल जप्त केला. 2023मध्ये चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करून 5 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या आशिष रामदास मानकर, वय 48, राहणार वाघोली याला अटक केली. वस्तू खरेदी करताना 5,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. ही रक्कम बँकेस गोठवण्यास सांगून ती फिर्यादीला बँकेकडून परत करण्यात आली आहे. तसेच अर्जदाराची ऑनलाईन फसवणूक झाली होती. त्याबाबत त्वरित संबंधित बँकांना पत्रव्यवहार करून अर्जदाराचे 28,000 रुपये परत मिळवून दिले. शिवाजीनगर परिसरात हरवलेले मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून एकूण 10 मोबाईल, एक लॅपटॉप फिर्यादींना परत मिळवून दिले. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस निरीक्षक साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक गुन्हे चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक के. बी. डाबेराव, पोलीस अंमलदार नलिनी क्षीरसागर, आदेश चलवादी, तेजस चोपडे, अर्जुन कढाळकर, रुचिका जमदाडे यांनी केली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.